नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आज मी पुन्हा वड्या बनवते, आळू वड्या. मागच्या वेळेस तुम्हाला मी दाखवल्या होत्या वड्या कट करून, जी पानं कट करून पानं कट करून जी वड्या बनवतात ते, पण मी तेव्हा थोडीशीच बनवली होती. माय आता माझ्याकडे खूप पानं आहेत. भाऊ गावी गेला होता तर त्याने पानं आणले वड्यांची, तर खूप सारी पानं आहेत. तर त्याच्या आज मी वड्या तशाच कट करून बनवणार आहे. पण त्यात मला ना ही दोन पानं अशी मिळाली, जुनी होती तर नरम झाले. आता कधी कधी असं होतं ना, पानं बराच दिवस फ्रीजमध्ये ठेवलेत आणि नरम होतात, मग त्याचं काय करायचं? तर त्याचे रोल करून तर वड्या होत नाहीत. मग याच्या ह्या अशा पानांच्या पण आपण अशा कट करून, पानं कट करून वड्या बनवू शकतो. त्याच्यामुळे पानं जरी कोमजली तरी टेन्शन घ्यायचं नाही, अशा वड्या आपण बनवू शकतो. तर ही पानं पण मी ना ही मधली शीर जी आहे याची, तर ही अशी कट करून घेते. हे बघा, हे ना असं पान आहे ना, असं मध्ये तो मधला जो शीर आहे तो पूर्ण काप, मधल्या ज्या शिरा आहेत त्या अशा पूर्ण कापून काढून घ्यायच्या अशा. हे बघा अशी पूर्ण. आणि पानं फाटली तरी काही फरक नाही पडत, कारण आपल्याला कटच करायचे आहेत. हा पूर्ण मधला शीर काढून घेतला आणि तसंच मी ह्या दुसऱ्या पानाचा पण काढून घेते. पूर्ण काढून घ्यायची अशी मधला वाला जो भाग आहे तो असा. आणि ही पानं आहेत तर ही आता आपल्याला कटच करायची आहेत. हां, तर ती कशी वाकडी तुकडी झाली तरी चालते. तर आता मी ना पानांना कट करून घेते, दाखवते तुम्हाला. ही इथे पानं घेतलेत मी, त्या पानांच्या मधल्या शिरा मी सगळ्या कापूनच घेतल्यात. आणि मग ही अशी पानं एकावर एक ठेवायची. ही मग आपली जी जुनी पानं होती तर ती पण अशी मध्ये इथे ठेवून घ्यायची. ही अशी ठेवायची पानं सर्व. आता हे काय छोटे तुकडे वगैरे असतील तर ते पण असे ठेवून घ्यायचे. आणि याचा असा एक रोल करायचा आणि मग हा रोल कट करून घ्यायचा. चिंच आणि गूळ मी भिजत ठेवला आहे, तो इथे साईडला ठेवते. आणि ही जी पानं आहे ती मी एकदम बारीक कट करून घेते. चला, आज मिस्टर ऑफिसला नाही गेलेत ॲक्च्युली, थोडं त्यांचं हॉस्पिटलमध्ये काम होतं अश्विनीला, तर तिथे गेलेत. त्यामुळे डॉक्टर भेटले नाही आहेत, त्याच्यामुळे मग ते आता रिटर्न येत आहेत. तर त्यांना वड्या खूप आवडतात, म्हणून म्हटलं चला त्यांच्या आवडीची आज घरी आहेत तर दोन टाईम खातील व्यवस्थित वड्या, म्हणून म्हटलं करून घेऊया. बाकी माझं जेवण झालं आहे. इथे मी भात बनवला आहे, भात मी कुकरला तयार करून ठेवला आहे, ते आले की एक दोन शिट्या काढीन. त्यानंतर इथे हे बघा डाळ आहे आणि चवळीची सकाळी भाजी केली होती मी, ते चपाती आणि भाजी खाऊन गेले, तर मग ती चवळीची भाजी उरली तर ती आहे. त्यानंतर चपातीचं पीठ मळलेलं आहे, दोन चपात्या पटकन ते आले की करेन.
आणि मग ही वडी. असं आज दुपारचा बेत आहे सगळा. तर आता ही पानं बघा, ही कापून झालेत. तर आता मी काय करणार आहे, हे एक बाऊल घेतलं आहे मी. आता मी ना तुम्हाला ही पूर्ण रेसिपी मागच्या कॅमेऱ्यानं दाखवते, कारण खूप ला लांब पडतं हे असं कॅमेरा, तर व्यवस्थित दिसत नाही क्लिअर, म्हणून मी तुम्हाला थोडं मागच्या कॅमेऱ्यानं दाखवते. तर हे बघा, इथे मी एक बाऊल घेतले, यात मी हे जे पानं आहेत कापलेली ती घेऊन घेते. मी आळूची पानं कापलेली घेतले. त्यानंतर ह्याच्यात घालणार आहे थोडीशी हळद, मिरची पावडर. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. मला थोडं तिखट आवडतं म्हणून मी जरा जास्त तिखट घालतं आणि थोडी मस्त लागते चटपटीत. त्यानंतर थोडीशी धणे पावडर, थोडीशी जिरं पावडर, थोडासा गरम मसाला, मीठ घालायचं आहे चवीनुसार. त्यानंतर थोडंसं साबूत जिरं घालते, यातच घालते थोडा ओवा. पाना ह्याच्यामध्ये वडीमध्ये थोडी त्याची एक टेस्ट पण वेगळी लागते. तर हा थोडासा हातावर थोडा स्मॅश करून घ्यायचा आणि तो घालायचा. की मग हे चिंचेचा कोळ आहे हा गाळून घ्यायचा आहे. हा चिंचेचा कोळ घेतला आहे गाळून पूर्ण व्यवस्थित. आणि चिंचेचा कोळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला जास्त आंबट हवं असेल तर तुम्ही थोडा अजून जास्त पण टाकू शकता. त्यात मी घातला आहे एक मोठा चमचा तेल. तुम्ही याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट पण घालू शकता, पण आता सध्या माझ्याकडे नाही आहे, नाहीतर ती पण चांगली लागते, थोडं वेगळी चव येते त्याच्याने. तुम्ही हिरवी मिरची कापून घालू शकता, हे पण मी मिरची पावडर घातले त्याच्यामुळे मग मी हिरवी मिरची वगैरे घालत नाही. तुम्ही हिरवी मिरची, आलं लसूण असं मिक्सरला थोडं बार दाडसर मिक्सरला थोडं जाडसर वाटून तर ते पण घालू शकता. तर हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आणि मग याच्यात आपण जसं मग कोथिंबीरची वडी करतो सेम तसंच त्यात मी घालते बेसन. बेसन आता तुम्ही अंदाजाने घालायचं, याच्यामध्ये जेवढं बेसन मावेल, म्हणजे कोथिंबीरची वडी आपण करताना कसं बेसन थोडं जाडसर असं होतं तसं आपण याच्यामध्ये बेसन घालायचं आहे व्यवस्थित मिक्स होईपर्यंत. बाऊल ना सरकत आहे त्याच्यामुळे थोडा खाली कपडा घेतला मी. अजून असं पाणं पाणच दिसतंय, तर आपण थोडं बेसन अजून घालणार आहोत.
तर हे बघा, हे झालंय असं मिक्स करून. थोडंसं मला असं घट्टसर वाटतंय म्हणून मी हलकंसं याच्यामध्ये पाणी घालते. जास्त नाही घातलंय, थोडंसंच पाणी घातलंय एकदम एक. हे बघा, म्हणजे एकदम पानं पण नाही दिसत आहेत, जास्त बेसन पण नाही आहे. तर असं मिश्रण तयार केलंय मी हे. तुम्ही याला ना असे ग्लासामध्ये पण घालून, म्हणजे असे ग्लासामध्ये घालायचं, ग्लासांना तेल लावायचं आणि हे मिश्रण ग्लासामध्ये घालायचं आणि कुकरमध्ये उभं करायचं आणि दोन चार शिट्या काढून घ्यायच्या आणि मग नंतर त्या गोल गोल वड्या कापून घ्यायच्या. तुम्ही तसं पण करू शकता, पण मी आता माझ्याकडे भांडं आहे तर मी त्याला ग्रीस करून ठेवते, इथे साईडला ठेवते. आणि मी इथे ना हे ही केकची प्लेट आहे तर ती मी इथे तेल लावून घेते, व्यवस्थित चांगलं ग्रीस करून घेणार आहे याला. हे बघा, ही प्लेट मी व्यवस्थित ग्रीस करून घेतले. आणि आता हे जे मिश्रण आहे हे मी या प्लेटमध्ये घालणार आहे. हे आता ना असं स्प्रेड करून घेऊया. हे बघा, हे अशी प्लेटमध्ये मी पूर्ण हे करून घेतलंय. प्लेट आता थोडं भरून मी हे सफेद तीळ घालणार आहे. असं दिसायला खूप छान वाटतं. तर हे सफेद तीळ घालून झाले. आता मी ही प्लेट आहे ती, हे बघा, इथे माझ्याकडे ना इडली कुकर आहे. हा माझा इडली कुकर आहे, त्याच्यामध्ये मी पाणी गरम करत ठेवलंय आणि ही प्लेट आहे ते ह्याच्यावर असं घालणार आहे. ते ही अशी बसते मस्त व्यवस्थित बरोबर एकदम. आणि ह्याला मी झाकण लावणार आहे. मीडियम गॅसवर मी दहा मिनटं उकडून घेते ह्या वड्या.
कुकरला अशा शिट, असा हा इडलीचा कुकर आहे, याला शिट्टी होते, म्हणजे दुधाचा पण कुकर असतो असा, असा हा इडलीचा कुकर आहे. इथे मी दहा मिनिटं वाफवून घेणार आहे या वड्या. दहा मिनिटं झालेत, बघते मी कुकर उघडून झाले का वडी. तर हे बघा वडी झाले. आता मी गॅस बंद करते. गॅस बंद केलाय मी. दहा मिनिटाने कुकर उघडणार आहे आणि मग वड्या कट करून घेणार आहे. चला आता वडी बघूया. दहा मिनिटं झाले, थंड झाले वडी बहुतेक. ते बाहेर काढून घेते मी. आता याचे हे एजेस आहेत ते थोडे व्यवस्थित सैल करून घ्यायचे. आता या वड्या कापून घेते.
तर अशा पद्धतीने मी सर्व वड्या कापून घेतलेल्या आहेत आणि या वड्या मी आता फ्रीजमध्ये ठेवणार आहेत. लगेच फ्राय करून घेणार नाही आहे कारण मिस्टर अजून आले नाही आहेत. मी गरम गरम फ्राय करेन. तर अशा तुम्हीही या फ्रीजमध्ये ठेवून एक दहा बारा दिवस यूज करू शकता ह्या वड्या आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही त्या फ्राय करून खाऊ शकता. कसा वाटला वड्यांचा व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.